वनसंपत्तीवर डोळा ठेवणाऱ्यांना चोख प्रत्युत्तर देत डहाणू वनक्षेत्र उधवा व धानिवरी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे दापचरी परिसरात धडक कारवाई करत अवैध खैरतोडीचा मोठा साठा उघडकीस आणला आहे. सिलोंडा वनपाल योगेश कुलकर्णी व धानिवरी वनपाल विजय पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे मुंबई अहमदाबाद हायवेलगत दापचरी दुग्ध प्रकल्पाजवळील भागात खैर जातीच्या झाडांची बेकायदेशीर तोड करून सोलीव माल साठवत असल्याचे समोर आले. तात्काळ या दोन्ही अधिकाऱ्यांनी त्यांच्या संपूर्ण पथकासह परिसरात शोध मोहीम राबवली आणि कारवाई दरम्यान अंदाजे 1.5 लाखाहून अधिक किमतीचा खैर जातीचा लाकूड साठा मिळाला. हा लाकूड साठा सुमारे 3 पिकअप वाहनांच्या क्षमतेइतका मोठा असून संपूर्ण माल डहाणू वनक्षेत्र कासा येथील शासकीय काष्ठ विक्री आगार भराड येथे जमा करण्यात आला आहे. सध्या या प्रकरणी पुढील तपास सुरू आहे.
आम्ही वनपरिक्षेत्रातील वन विभाग डहाणू, वनपरिक्षेत्र उधवा येथील कर्मचारी आहेत. संबंधित वनपाल योगेश कुलकर्णी, वनपाल शिलोंडा, मी वनपाल धानिवरी विजय पाटील. आम्हाला गुप्त बातमी मिळाल्यानुसार साधारणतः 11, 11:30 वाजता गुप्त बातमी मिळाली, दुग्ध प्रकल्प येथे अवैध वृक्षतोड करून खैर जातीचा सोलीव माल जमा करण्यात आलेला आहे. अशी गुप्त बातमी मिळाल्यानुसार आम्ही तात्काळ आमचा रेंज स्टाफसह संबंधित परिसरात फिरती करून तपासली असता आम्हाला अंदाजे 1 ते 1.5 लाखाचा खैर सोलीव माल हा मिळून आलेला आहे आणि 3 पिकअप माल हा आम्हाला मिळून आलेला आहे आणि उर्वरित आपल्या मालाचा आणि गुन्ह्याचा तपास आम्ही पुढील याच्यात चौकशी करणार आहोत.